निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेरमध्ये एक अत्यंत गंभीर घटना उघडकीस आली आहे. एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला एका तरुणानं लग्नाचं आमिष दाखवून दोनदा बलात्कार केल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी संगमनेर शहरातील एका नामांकित महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. महाविद्यालयात जात असताना संगमनेर बस स्थानकावर तिची आरोपीसोबत ओळख झाली. आरोपीने तिच्यासोबत प्रेमसंबंध प्रस्थापित केले आणि लग्नाचं आमिष दाखवून तिला स्वतःच्या घरी नेऊन त्या ठिकाणी बलात्कार केलाय. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आरोपीनं पीडित मुलीवर बलात्कार केला आहे. या घटनेची माहिती मुलीच्या पालकांना मिळाल्यानंतर तिनं आरोपीसोबत लग्नाचं नियोजन करत असल्याचं सांगितलं. दरम्यान तीन जून दोन हजार पंचवीस रोजी आरोपीनं पीडित मुलीच्या वडिलांना फोन करून बोलण्यास भाग पाडल्यास आत्महत्या करण्याची धमकी यावेळी आरोपीनं दिली. यानंतर पीडित मुलीनं तात्काळ पोलिसांत तक्रार दाखल केली. पीडित मुलीच्या तक्रारीनुसार पोलिसांनी तात्काळ आरोपी आदित्य अर्जुन शेटे याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कायद्याअंतर्गत बलात्काराचा आणि लैंगिक गुन्ह्यांपासून बालकाचं संरक्षण म्हणजेच पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलिसांनी आदित्य अर्जुन शेटे या आरोपी विरोधात बलात्कार पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अधिकारी विकास काळे पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळं संगमनेर शहरात खळबळ उडाली आहे. महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.